नमस्कार, सरिताज किचनमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत लहानांना, मोठ्यांना आणि सर्वांनाच आवडतात असे, बाहेर मिळतात अगदी तसे खारे शेंगादाणे. तर यासाठी आपल्याला खूप कमी साहित्य लागणार आहे, ते आपण बघून घेऊया. एक मोठी वाटी किंवा दोनशे ग्रॅम शेंगादाणे, दीड चमचा मीठ आणि दोन मोठे वाटी पाणी. तर पहिल्यांदा आपण जे दोन वाट्या पाणी घेतलंय ते उकळायला ठेवायचे. पाण्याला उकळी फुटलेली आहे, तर मी गॅस बंद करतेय आणि हे उकळलेलं पाणी आपल्याला शेंगादाण्यामध्ये घालायचं आहे. शेंगादाणे बुडेपर्यंत आपल्याला हे पाणी घालायचं आहे आणि त्यामध्ये आपण मिक्स करूया दीड चमचा मीठ आणि हे व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे. याच मिठाच्या पाण्यामुळे शेंगादाण्याला आपल्या खारटपणा येणार आहे. तर या मिठाच्या पाण्यात याला आपल्याला दहा मिनिटं झाकून ठेवायचं आहे भिजवत. दहा मिनिटं झालेली आहेत, आपण हे उघडून बघूया. या मिठाच्या पाण्यामध्ये आपले शेंगादाणे छान भिजलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता ते थोडेसे फुगलेत पाण्यामध्ये भिजल्यामुळे. तर आपण हे शेंगादाणे आहेत ते स्ट्रेन करून घेऊया. तर स्ट्रेनरच्या साहाय्याने मी हे पाण्यापासून वेगळे करतेय आणि याला चमच्याने हलवून याच्यातलं सगळं पाणी काढून टाकायचं आहे आपल्याला. तर हे शेंगदाणे व्यवस्थित निथळायला ठेवून आपण एक लोखंडाची कढई गरम करायला ठेवूया. शक्यतो लोखंडी कढई वापरायची आहे. त्यामध्ये एक वाटी मीठ आपल्याला पाच मिनिटांसाठी गरम करून घ्यायचं आहे आणि मीठ गरम झालंय. आता यामध्ये आपण आपले निथळलेले आणि मिठाच्या पाण्यात भिजवलेले शेंगादाणे ॲड करूया. हे जे आपण मीठ कढईत घेतलेलं आहे ते ते मीठ कोणत्याही प्रमाणामध्ये आपल्या शेंगदाण्याला लागणार नाहीये. तर याला आपल्याला मध्यम आचेवर सहा ते सात मिनिटांसाठी कंटिन्यू हलवत भाजून घ्यायचंय. तुम्ही बघू शकता आपण जे मीठ घातलेलं होतं ते मिठा शेंगादाण्यापासून वेगळं होऊ लागलंय. तर सहा ते सात मिनिटं झालेली आहेत, मीठ व्यवस्थित वेगळं झालंय, शेंगादाणे फुटू लागलेत. तर आता आपण गॅस बंद करूया आणि तरीही आपल्याला दोन मिनिटं कंटिन्यू हलवत राहायचंय. दोन मिनिटं झालेली आहेत. आता आपण हे शेंगादाणे आहेत ते एका चाळणीमध्ये किंवा स्ट्रेनरमध्ये घालून मिठापासून वेगळे करायचे. तर अशा प्रकारे मी याला मिठापासून वेगळं करून घेतेय. आणि हे खारे दाणे आहेत ते थंड झाल्यावर याला क्रंचीनेस येतो. तर तयार आहेत आपले खारे दाणे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा छान रेसिपी बरोबर. तोपर्यंत बाय बाय.